मेहकरात अवैध सोनोग्राफी सेंटरवर धाड, दोघे जण ताब्यात. सोनोग्राफी सेंटर केले सील, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू. मेहकर शहरातील पवनसुत नगरमध्ये अवैधरित्या सुरू असलेल्या सोनोग्राफी सेंटरवर जिल्हा शल्यचिकित्सक व पोलिसांच्या पथकाने छापा टाकून दोघांना ताब्यात घेतले आहे. जिल्हा शल्यचिकित्सक व उपविभागीय पोलीस अधिकारी व मेहकर पोलीस स्टेशनच्या पथकाने संयुक्तपणे आज तीन ऑगस्टच्या दुपारी मेहकर शहरातील पवनसुत नगरमध्ये वैशाली संदीप मुठाड यांच्याकडून भाड्याने घेतलेल्या जागेत अवैध सोनोग्राफी सेंटर सुरू असल्याची खबर मिळाल्यावरून ही कारवाई केली. सदर प्रकरणी सोनोग्राफी सेंटर सील करण्यात येऊन वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील करंजी येथील किसन हरिभाऊ गरड व लोणार तालुक्यातील गणेश शिवाजी सुलताने या दोघांना पथकाने ताब्यात घेतले असून वृत्त लिहीपर्यंत गुन्हा दाखल झाला नव्हता. या प्रकरणी गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व निदानतंत्र लिंगनिवड प्रतिबंधक कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णव नुसार गुन्हा दाखल होण्याची शक्यता आहे.